सांगायची गरज नाही की तुम्ही फ्लेक्स इंजिन वापरा. मला लोक विचारतात, तुम्ही इथेनॉलही म्हणता, मिथेनॉल म्हणता, बायोडिझेल म्हणता, बायो सी एन जी म्हणता, इलेक्ट्रिक म्हणता, हायड्रोजन, एवढं सगळं झालं तर काय होईल? मी म्हटलं तुझ्यासारख्या एक नाही दहा करोड लोकांमध्ये पुरी ताकद लावली आणि तुम्ही केलं तरी पेट्रोल डिझेलचं इम्पोर्ट थांबवणं कठीण आहे. आम्ही एवढे पटकून पटकून मेहनत केली तरी अजून इथेनॉलची इकॉनॉमी लाख सव्वा लाख कोटीची नाही झाली. याचा अर्थ ह्यूज पोटेन्शियल आहे. आणि त्यामुळे आपल्याला स्वदेशी, स्वावलंबन आणि स्वातंत्र्य या तीन गोष्टी आपण स्वातंत्र्यापासून शिकलो आहे. आणि स्वदेशी आणि स्वावलंबनामध्ये आपण इंधनाच्या बाबतीत आत्मनिर्भर होणं हे आपल्या संशोधनावर अवलंबून आहे, ज्यात अनेक लोकांनी उत्तम संशोधन केलं आहे. आणि आपला शेतकरी आता अन्नदाता नाही आहे, ऊर्जादाता झाला आहे. केवळ ऊर्जादाता नाही, तो आता हवाई इंधनदाता, बिटुमिनदाता झालेला आहे, हायड्रोजनदाता झाला आहे. आणि म्हणून मला विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये आपल्या ग्रामीण भागातून आपण जर हे तयार केलं तर growth rate, agriculture growth rate जर वाढला आणि ग्रामीण भागात जर नवीन रोजगार निर्माण झाला तर कशाकरता लोक पुण्यात येतील? किती महापूर आहे पुण्यात. मी आजच आमच्या ह्याच्यात बोलत होतो की मुंबई पुणा एक्सप्रेस हायवे ज्यावेळी आम्ही बांधला त्यावेळी म्हणायचो की पुढले पन्नास वर्ष आता काही प्रॉब्लेम नाही. आज माझा मुलगा आणि त्याची पत्नी मुंबईहून आली, मी पोहोचून गेलो पुण्यात नागपूरवरून, पण तो अटकला होता. तो म्हणे लोणावळ्यात एक तास अडकलो. बरं झालं, आता मी नवीन हायवे निर्माण करण्याची घोषणा करणार आहे. आपण अटल ब्रिजवरून उतरल्यानंतर त्या हायवेचं कामही सुरू झालं. तिथून डायरेक्ट मधून एक रोड चौदा लेनचा, त्याचा टेंडर निघालेला आहे आणि तो रोड आता डायरेक्ट पुण्याच्या रिंग रोडला जोडून मुंबई ते बंगलोर हा द्रुतगती महामार्गाचं काम पुढच्या सहा महिन्यात सुरू करायचं ठरवलेलं आहे. त्यामुळे इकडे मुंबई पुणा एक्सप्रेस हायवेचा पन्नास टक्के ट्रॅफिक तिकडे जाईल, कारण अटल ब्रिजमधून तुम्ही उतरले की लगेच तुम्ही मुंबई पुणा एक्सप्रेस हायवे नवीन लागले की डायरेक्ट रिंग रोडला येणार पुण्याच्या आणि तिथून डायरेक्ट बंगलोरला जाणार आणि त्याच रोडने पुढे डायरेक्ट पुणे औरंगाबाद दोन तासात तो रोड मिळणार. हे पुण्याच्या आतमध्ये नाही, कारण पुण्यात मला कळतच नाही. मला मान्य आहे की भारतीयांचं जसं टेक्नॉलॉजी, सायन्स, इनोव्हेशन, रिसर्च फार उत्तम काम आहे, तसं लोकसंख्या कशी वाढवायची याचंही तंत्रज्ञान फार उत्तम मिळालेलं आहे. त्यामुळे ऑटोमोबाईल ग्रोथ आणि पॉप्युलेशन ग्रोथ कोणी किती प्रयत्न करा थांबतच नाही.
आणि त्यामुळे पुण्याचं जे चित्र आहे ते खरं म्हणजे आता याचं कारण ॲग्रिकल्चर इकॉनॉमीला आपण जे निग्लेक्ट केलं त्याचा हा परिणाम आहे. स्मार्ट सिटी नाही, स्मार्ट व्हिलेज झाले पाहिजे. आणि त्याकरता कृषी क्षेत्राला जल, जमीन, जंगल आणि जानवर याच्या आधारित नवीन टेक्नॉलॉजी देऊन आपण खरं अर्थाने केलं तर खूप करण्यासारखं आहे. पुण्यात चांगलं आहे. मी मध्ये आलो होतो, सांगलीला गेलो होतो, चितळेंनी ते एम्ब्रिओ ट्रान्सफरचं आपल्या देशी गाईचं बावन्न साली ब्राझीलमध्ये आपली गाय गेली गीर जातीची, आणि तिला जो बुल झाला त्याचा आता तिथे ती गाय साठ लिटर दूध देते, भारतीय नसलं. आणि तिचा जो बुल आहे तो त्याचं सिमेन्स आणून इंडियामध्ये आपल्या इथे ते इंजेक्ट केलं आणि आता गोरी होण्याबद्दलही बेटी बचाव अभियान आहे, तसं आता त्याची गरजेची गरज नाही, कारण टेक्नॉलॉजी डेव्हलप झाली की शंभर टक्के गोरीच होईल, गोरा नाही होणार. तर पुढे रेशो बिघडल्यावर मग नवीन काही टेक्नॉलॉजी बघू. आणि ती जी गोरी होते त्याच्यामध्ये आता एम्ब्रिओ ट्रान्सफर म्हणजे आपल्या भाषेत टेस्ट ट्यूब बेबी, तशी टेस्ट ट्यूब गोरी, आणि ती जर झाली तर आपली प्रत्येक देशी गाय ही जर वीस ते पंचवीस लिटर दूध देणारी जर झाली तर कशाकरता कोणी शेतकरी आत्महत्या करत. मी आता आमच्याकडे मदर डेअरी आणली विदर्भ आणि मराठवाड्यात. मी त्यांना म्हणलं तुम्ही जसे गोट फार्म आहे, पोल्ट्री फार्म आहे, तसे काऊ फार्म तयार करा आणि आपल्या भागामध्ये प्रत्येक गाय, देशी गाय ही वीस लिटरच्या वरती दूध देणारी जर तयार झाली तर ग्रामीण भागामध्ये काही प्रश्नच नाही राहणार. त्यामुळे टेक्नॉलॉजी जी आहे ती समाजाचा विकास करणारी आणि गरीब माणसाचं जीवन बदलवणारी असली पाहिजे. कारण सोशो इकॉनॉमिक ट्रान्सफॉर्मेशन जे आहे ते करणारी टेक्नॉलॉजी आपल्याला उपयोगाची आहे. मला खूप लोक भेटतात, मला म्हणाले ड्रायव्हरलेस कार, म्हणलं चाय पिओ. बोले सर क्यों सुनते नहीं? मैंने बोला मैं जब तक यहाँ हूं ड्राइवरलेस कार इस देश में नहीं आएगी. वो रिसर्च अच्छा है कि बुरा है इससे मुझे लेना देना नहीं. बाईस लाख लोगों को रोजगार मिला है. हे ऋषिकेश यांचं बरोबर आहे, ड्रायव्हरलेस कार, ते माणसंच नाही आहे. <laughs> पण आमच्याकडे एक्सपर्टाईज आहे, आम्ही तुम्ही म्हणाल तेवढी निर्यात करायला तयार आहोत. <laughs> पण इथे जर उद्या बावीस लाख ड्रायव्हरच्या नोकऱ्या गेल्या, शॉर्टेज आहे, तर काय करायचं? आणि त्यामुळे आपल्याला आपली इकॉनॉमी, आपली टेक्नॉलॉजी अशीच विकसित केली पाहिजे की जी देशाचा एक्सपोर्ट वाढवणारी आहे पण रोजगाराची निर्मिती करणारी आहे, गरिबी दूर करणारी आहे. टेक्नॉलॉजी अँड कॅपिटल इन्व्हेस्टमेंट अशी आणली पाहिजे की ज्याच्यामुळे आपली निर्यात पण वाढेल आणि रोजगाराची निर्मिती होईल.